माझं नाव Swarina विकास नागरे. ज्या मुलीला लग्नानंतर ही भाजी येत नाही त्या मुलीला मी आज भाजी शिकवणार आहे. तर आपण स्टार्ट करू. ही तांदूळजा भाजी आहे, माझ्या बाबांना खूप आवडते, त्याच्यामुळे मी आज बनवणार आहे. तर पहिला आपण हिला वॉश करून घ्यायचं आहे. बघा, आपण वॉश करून घेत आहे. ही भाजी आता आपण कट करूया. तसेच आपण मिरची, लसूण व मीठ घेतलेलं आहे. भाजीसाठी कांदा, त्याच्यासाठी मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. आता आपण त्यात तेल ओतून घेतलेले आहे. आता जिरे टाकू. कांदा टाकून आपण आता चांगलं परतून घेऊया. आपण आता लोखंडाचा खलबत्ता घेणार आहे, त्याच्यापासून आयर्न मिळते असे आमच्या स्वाती टीचरनी सांगितलेलं आहे. आता मिरच्या वगैरे कुटूया. आता आपण मिरच्या, लसूण व मीठ घेतलेलं कुटूया. ओबडधोबड आपण कुटलेली मिरची आता कढईत टाकूया. चांगल्या हलवून त्याच्यामध्ये आता आपण भाजी टाकणार आहोत. ही भाजी फुललेली आहे, त्याच्यामुळं आपण याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवूया. तुम्ही बघू शकता आता ही खाली बसलेली आहे, त्याच्यामुळं आपण याला हलवू शकतो. चांगली हलवून घ्या. मंद गॅसवर आपण ही भाजी ठेवलेली आहे. ह्याला 15 ते 20 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि ह्याला मध्ये मध्ये हलवत राहायचंय. आपण उघडून बघितल्यावर आपल्याला दिसते की किती भाजीला पाणी सुटलेलं आहे. बघू शकता, आपल्याला ह्याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही. ही भाजी ह्याच पाण्यात आता शिजणार आहे. आपण याच्यावर आता झाकण ठेवूया. भाजी आपली आता शिजत आहे, तोपर्यंत आपण चपाती करूया. तर आपण एक गोळा घेतलेला आहे, त्याला मऊ करूया. हा पिठात आपण बुडून घेऊया आणि लाटूया. थोडं थोडं आपण लाटून घेऊया. आता याला तेल लावून घेऊया. आता आपण याला गोल बनवून घेतलेला आहे, त्याला आपण पिठात बुडून अजून एकदा पिठात बुडून घेऊया आणि लाटूया. ही आता लाटलेली आहे. आता याला आपण तव्यावर टाकणार आहे. आता आपण टाकलेली आहे. चपाती भाजूया. या पद्धतीने माझी चपाती आता भाजून झालेली आहे. तुम्हाला आवडली का? आता मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती भारी भाजी शिजलेली आहे. मी तुम्हाला ताटात काढून दाखवते. तर आपण पहिलं खाऊन पाहूया कशी झाली. चांगली झाली.